श्री.
तर आतापर्यंत मी महाराष्ट्राबद्दल बोललो. आपण जर पुढे लक्षात घेतलं की महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश असे दोन ही राज्य ज्याच्यामध्ये निकाल साम्य आलं आहे निकालामध्ये, की दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीस दोन हजार चौदाला मोठ्या प्रमाणात जनसमर्थन होतं. खूप सारे सीट्स महाराष्ट्र आणि बीज उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. परंतु ह्या वर्षी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालामध्ये मात्र उलट परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन्ही राज्यांमध्ये जर आपण लक्ष दिलं तर दोघांमध्ये साम्यता काय आहे तर ती निकालाची आहे. परंतु जनस्थिती परिस्थिती बघितली दोन्ही राज्यांची, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश, तर लक्षात हे येते की महाराष्ट्र हा सर्वाधिक नोकरीच्या संधी उत उत्पन्न करणारा उपलब्ध असलेलं असं एक राज्य आहे आणि उत्तर प्रदेश हा स सर्वात कमी सर्वात कमी मला माहिती नाही, त्याच्याबद्दल एवढा अभ्यास नाही, परंतु मोठ्या प्रमाणात नोकरीची गरज असलेला एक प्रदेश आहे जिकडे लोकांना नोकरीची खूप आवश्यकता आहे मोठ्या प्रमाणात. तिथले लोक महाराष्ट्रात येऊन नोकऱ्या करतात, असं एक राज्य आहे. तरी देखील दोघांकडे विषय वेगवेगळे होते. महाराष्ट्रातला विषय होता तो म्हणजे गद्दारांना हरवायचा, घराणेशाहीतल्या जे घराणेशाही करणारे राज्यकर्ते आहेत ठाकरे, पवार आणि महाराज वगैरे जे बोलतात स्वतःला छत्रपती, अशा लोकांना विजय मिळवून देण्याचा समाजामध्ये मनस्थिती निर्माण झाली होती. उत्तर प्रदेशमध्ये ही जवळपास तशीच स्थिती होती. यादव, अखिलेश यादवला पुन्हा आणून द्यायचं कारण तो यादवांमधला आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला मतं द्यायची नाहीत असा एक प्रवाह निर्माण झाला. ह्यामुळे असं लक्षात येते की भारतातल्या लोकांना लोकशाही नको आहे, भारतातल्या लोकांना घराणेशाहीच हवी आहे आणि घराणेशाहीचा त्यामुळे ह्या लोकसभेच्या निकालानंतर लक्षात येते की ह्या लोकसभेनंतर घराणेशाहीचा जनसमुदायामध्ये एक विजय झालेला आहे. परंतु लोकशाहीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा विजय कागदावर जरी झाला आहे तरी वैचारिक दृष्टिकोनातून ते स्वतःलाही हरलेले मानत आहे. समाजव्यवस्थेमध्येही घराणेशाहीला अत्यंत महत्त्व देण्यात आलेले आहे. जर असंच राहिलं तर आपण लक्षात घेऊ शकता की पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्यांचं पुढे वंशच नाही आहे. पुढे वंश नसल्यामुळे उद्या जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पक्षाकडून मतदानामध्ये उतरणार नाही नाही उतरले तर हे लक्षात येते की भारताची जनता पुन्हा कुणाला आणून बसवेल हे ही आपल्याला स्पष्ट होते. याचा अर्थ नरेंद्र मोदी जातील तेव्हा लोकशाही संपेल, हे उलट होणार आहे. परंतु समाज माध्यमांमध्ये खोटं पसरवत आहेत की न पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत म्हणून लोकशाहीला धोका आहे, पण हे उलट चित्र रंगवलं जाते. जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जातील, हे नसतील, इलेक्शनमध्ये उतरणार नाही, त्या दिवशी मोठा धोका निर्माण होईल लोकशाहीला. हे खरं सत्य आहे. हे समाजातल्या लोकांनी, विशेषतः मराठी माणसांनी समजण्या समजण्याचं अत्यंत आवश्यकता आहे. मराठी माणूस अत्यंत हुशार आहे, परंतु त्याला इंग्रजाच्या काळापासून ते काँग्रेसमध्ये जसा शिफ्ट झाला तेव्हा तेव्हापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून हातात चुनापुडी सोपवलेली आहे काँग्रेसवाल्यांनी. चुना लावलेला आहे मराठी लोकांना. म्हणजे महाराष्ट्र हा सर्वात प्रथम राज्य नोकरदारी निर्माण करण्यामध्ये, नोकऱ्या निर्माण करण्यामध्ये, उत्पन्न देण्यामध्ये महाराष्ट्र हा सर्वोच्च राज्य आहे पूर्ण देशामध्ये. तरी पण स्वातंत्र्यापासून काँग्रेस आणि शिवसेना असे पक्ष महाराष्ट्रामध्ये शक्ती त्यांची अधिक होती.
त्यांचं शासन असले राहिलेलं आहे. मुंबईमध्ये अजून पण शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचं शासन आहे. महाराष्ट्रात भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून काँग्रेसचं राज्य आहे, त्यानंतर शिवसेना आली आणि मग आत्ताच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे. अशा प्रकारे स्थिती बदललेली आहे. परंतु ह्याचा अर्थ हे लक्षात येते की भारत स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत महाराष्ट्र राज्य, मुंबई विशेषतः, हे सर्वात मोठं केंद्रस्थान व्यापारासाठी राहिलेलं आहे. तरी देखील मराठी माणसांना काहीही विशेष अधिकार मिळवून देण्यात आले नाही. विचार करा, मुंबईमधून मराठी माणसाला बाहेर जावं लागते, सोडून जावं लागते. का? का सर्वात जास्त उत्पन्न निर्माण करणारं, नोकऱ्या निर्माण करणारं शहर तिकडच्या स्थानिक लोकांनाच तिकडून पळून जावं लागते. ही स्थिती कोणी उत्पन्न केलेली आहे? उत्पन्न तर निर्माण होते, पण ही स्थिती उत्पन्न करण्याचा मुळातलं कारण कोण आहे याचा कधी विचार केला मराठी माणसाने? ह्याचा ह्याचा तर प्रथम विचार केला पाहिजे होता की मराठी माणूस महाराष्ट्रात राहतोय, मुंबईमध्ये राहतोय आणि त्यालाच अधिकार मिळत नाही आहेत. परप्रांतीय येऊन कसे काय धंदे करतायत वेगवेगळे? त्याच्यामागे काहीतरी षडयंत्र आहे, त्याची त्याचा वासच कोणाला कधी लागला नाही. ज्यांना लागला त्यांनी तो आवाजच उठवला नाही. मला असं वाटतं की मुंबई किंवा महाराष्ट्र ह्यातल्या जनसमुदायाला, स्थानिक लोकांना, मराठी माणसाला विशेष अधिकार जरी नाही मिळाले असते तरी त्यांची जीवन पद्धती ही उच्चस्तरीय कशी नाही झाली? विचार करा. उलट जे परप्रांतीय आले, पर राज्यातनं आलेले लोक, त्यांची स्थिती उच्च कोटीची झाली, त्यांची उच्चस्तरीय स्तरात गेले ते ते मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये जाऊन राहतात आणि मराठी लोक चाळीमध्ये राहत आहेत किंवा एस आर एच्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत. पण जे परप्रांतातनं आलेले लोक आहेत ते जाऊन टॉवर्समध्ये राहत आहेत. विचार करा. आणि तिकडे वॉचमन, कामवाल्या म्हणून मराठी माणसं असतात. मराठी माणसांना चं जीवनाचं स्तर हे असं झालेलं आहे.
ह्याला जबाबदार कोण? भारत स्वतंत्र झाल्यापासून उलटा महाराष्ट्राने तर जोर लावला पाहिजे होता की जे काही आहे ते आमचं आहे, आम्ही भारताला सर्वात जास्त उत्पन्न मिळवून देतो म्हणून आम्हाला विशेष अधिकार पाहिजे. पण असं काहीच झालं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे राज्य आहे, त्यांचे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न ज्वलंततेने पेटला पाहिजे, तेही झालं नाही. या सगळ्याला कारणू कारणीभूत आहे काँग्रेसचं भारत स्वतंत्र झाल्यावरचं त्यांच्या हातात गेलेलं शासन. महाराष्ट्र असून दे किंवा भारत असून दे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी ही स्थिती निर्माण केली. महाराष्ट्रातले तर मराठी लोकांचं तर खरोखरच इतके हुशार असून पण मूर्ख बनले, हे आश्चर्य वाटते. आपण कसे काय मूर्ख बनतोय अजून पण? आज जर पंतप्रधान नरेंद्र मोदी नसतील नसतील अस हयात असताना तुम्ही त्यांना आता वोट देणार नाही आहेत का? कारण की घराणेशाहीला तुम्हाला जिंकवायचं आहे. कुठे आहे आपलं डोकं? तुम्हाला ठाकरेंना आणायचं आहे, पवारांना आणायचं आहे, अशा घराणे करणं घराणेशाही करणाऱ्या लोकांना तुम्हाला आणायचं आहे आणि भारताच्या लोकशाहीला नष्ट करायचं आहे. हा खूप मोठा धोका आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा नसतील तेव्हा सर्वात मोठा धोका निर्माण होईल लोकशाहीला. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान असेपर्यंत लोकशाहीला धोकाच नाही आहे. उलट सर्वात चांगले दिवस लोकशाहीला आलेले आहेत. एक सामान्य जनस जनसामान्यमधला व्यक्ती पंतप्रधान होतो, हे लोकशाहीचं सर्व सर्वात उत्तम उदाहरण आहे. आपली बुद्धी कुठे जाते आहे? काही राज्यकर्ते येऊन सोशल मीडियावरती येऊन काही भ्रम पसरवत आहेत आणि आपण विश्वास मा मानतोय, त्यांच्यावरती ठेवतोय. का? कारण ते मराठी आहेत. ते मराठी आहेत, पण त्यांनी मराठी असून मराठी लोकांसाठी एक विशेष अधिकार आणून दिला आहे का? एक विशेष अधिकार जरी मिळवून दिला आहे का? सर्वात मोठं राज्य आर्थिक दृष्टिकोनातून भारताचं असून पण एक पण विशेष अधिकार महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना नाही. हे तर त्या सर्व घराणेशाही करत आलेल्या लोकांना, भारत स्वतंत्र झाल्यापासून शासन करत असलेल्या पक्षांना आणि त्यांच्या राज्यकर्त्यांना, त्यांना लाज वाटली पाहिजे ह्या गोष्टीची की मराठी लोकांचं जीवनस्तर ते उच्च कोटीचं बनवू शकले नाही. महाराष्ट्र इतका प्रगत राज्य असून देखील ह्याचं खाप ह्याचं खरोखर मूळ कारण आहे ते सगळे राज्यकर्ते आणि त्यांच्याच पिढीला तुम्ही आता निवडून देतात पुढच्या येणाऱ्या वंशांना. म्हणजे आपण मराठी माणूस किती मूर्ख बनतो आहे काही लोकांच्या सांगण्यामध्ये येऊन हे समजते आपल्याला. त्यामुळे आपल्याला मराठी माणसांना, महाराष्ट्रातल्या लोकांना जागं होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामध्ये जसं मी बोललो की श्रींची इच्छा हिंदवी स्वराज्य हे रयतेचं राज्य असते आहे, होईल तोपर्यंत ही जी घराणेशाही आहे ती तोपर्यंत पेटत राहील तोपर्यंत जोपर्यंत आपण सर्व मरा मराठी लोक एकत्र येत नाही आणि या घराणेशाहीला संपवत नाही. आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, म्हणून लोकशाही वाचवायची आहे त्यासाठी आपल्याला घराणेशाहीला बाजूला करावंच लागेल. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्या घरा घराणेशाहीतनंच उत्पन्न झालेलं आजची ही स्थिती आहे महाराष्ट्राची, भारताचीही. गांधी परिवार महा पूर्ण संपूर्ण भारतामध्ये गांधी, यादव, पवार, ठाकरे ह्या सगळ्यांना जिंकून आपल्याला काही मिळणार नाही आहे. मराठी लोकांनी सर्वप्रथम डोक्यात घातलं पाहिजे, कारण त्यांचीच सत्ता होती वर्षानुवर्षे, त्यांनाच तुम्ही परत आणून देणार तर ते काय करणार आहेत? ते तर सांगतही नाहीत काय करणार आहेत. त्यामुळे जर लोकशाहीला वाचवायचं आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्षालाच आपल्याला पुन्हा पुन्हा निवडून द्यावं लागेल, कारण तेच सर्वात उत्तम उदाहरण समोर ठेवत आहेत, कार्य करत आहेत. आणि श्रींची इच्छा तर कशा प्रकारे दडपली गेली, महाराष्ट्रातल्या लोकांपासून लोकांना वंचित ठेवलं गेलं त्या विचारापासून, कधी शिकवलंच गेलं नाही, कधी त्याचं महत्त्वच दाखवलं गेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या श्रींच्या इच्छेचं, हिंदवी स्वराज्याचं महत्त्व शिक्षणाच्या माध्यमातून मुला मुलांना लहान मुलांना कधीच समजवण्यात आलं नाही. आपल्याला काय समजवणार समजवण्यात आलं ते महात्मा गांधी असो किंवा आणखी आणखीन कोण राज्यकर्ते असो त्यांच्याबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य नक्की काय होतं आणि ते अजूनही एक स्वप्न आहे, त्याबद्दलची काहीच माहिती आपल्या शिक्षण संस्थांनी दिली नाही, शाळांमधून प्राप्त झाली नाही. आणि त्याचं महत्त्व असलं पाहिजे, फक्त शिक्षण म्हणून नाही, त्याला जीवनामध्ये उतरवण्याचं एक लक्ष प्रत्येकामध्ये जागृत व्हायला हवं. हे तर कधी झालंच नाही आहे. आणि त्यालाही कारण शासन व्यवस्था आहे, तीच शासन व्यवस्था जी शिक्षण व्यवस्था निर्माण करते. आणि त्या शिक्षण व्यवस्थेतना श्रींची इच्छा, छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्य आणि त्यांचे विचार प्रत्येकामध्ये ज्वलंत पेटत राहिले असते, ते नाही आहेत पेटत. मराठी माणूस फक्त वर वर गोष्टीला दाखवतोय, करत काही नाही. पुन्हा गुलामीच्याच मानसिकतेमध्ये गेलेला आहे, घराणेशाहीच्या गुलामीच्या मानसिकतेमध्ये अडकलेला आहे. हे ते घराणेशाही आहे जी ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेली आहे. त्यांना पुन्हा आणून महाराष्ट्राने हे दाखवून दिलेलं आहे की घराणेशाहीचा विजय झालेला आहे आणि लोकशाहीचा जवळपास हार होण्याची हे चिन्ह आहेत, जर स्थिती अशीच राहिली तर तरच. त्यामुळे वेळ राहताच आपण जागृत व्हायला हवं. धन्यवाद.